तर आता मुंबईतून कोरोना संदर्भातील एक आनंदाची बातमी, कारण दादरमध्ये शून्य कोरोना रुग्णांची नोंद झाली. धारावीमध्ये पंचवीस डिसेंबरला कोरोनाचा एकही रुग्ण सापडला नव्हता आणि त्या पाठोपाठ आता दादरमध्येही एकही कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेला नाहीये. तीस एप्रिल नंतर पहिल्यांदाच दादरमध्ये रुग्णांची नोंद झाली नसल्याची माहिती सहाय्यक आयुक्त किरण दिघावकर यांनी दिली. माझं कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी, घरोघरी तपासणी, सर्वेक्षण, जनजागृती यामुळे हे यश मिळाल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. अक्षय कुडकिलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, खरं तर मुंबईकरांसाठी ही खूप दिलासादायक बातमी आहे की दादरमध्ये शून्य कोरोना रुग्ण.
ऋषाली, आपण जर बघितलं तर ज्यावेळी कोरोनाचा शिरकाव मुंबईमध्ये झाला त्यावेळी मुंबईतील सगळ्यात आशी मुंबईतीलच नाही तर आशिया खंडातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी वसाहत असलेल्या धारावीमध्ये मोठ्या संख्येनं रुग्ण वाढायला सुरुवात झाली होती. त्यानंतर Dadar परिसरातही मोठ्या संख्येनं कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आपल्याला बघायला मिळत होती आणि आता जर आपण बघितलं तर गेल्या काही काळात ही रुग्णसंख्या कमी होत होती. मात्र पंच यापूर्वी धारावीमध्ये शून्य कोरोनाबाधित रुग्ण म्हणून हा Dharavi परिसर ओळखला गेला, त्याची नोंद झाली आणि आता आपण जर बघितलं तर दादरमध्ये सुद्धा शून्य कोरोना रुग्णांची संख्या आहे आणि त्याचमुळं एक चांगलं वातावरण, निरोगी वातावरण Dadar परिसरामध्ये बघायला मिळतं का. आणि त्यासह आपण जर बघितलं तर तीस एप्रिल नंतर आज पहिल्यांदाच काल असा दिवस होता की एकाही कोरोना रुग्णाची नोंद Dadar परिसरात झाली नाही. आपण जर बघितलं तर मध्यवर्ती ठिकाण आहे, यासोबत जी नॉर्थ विभागामध्ये ठिकठिकाणी योग्य ते उपाययोजना कोरोना कमी करण्यासाठी, कोरोना बाधितांची संख्या कमी करण्यासाठी आणि टाळण्यासाठी केले जात होते आणि त्याचाच परिणाम आता Dadar परिसरातही कोरोना एकही कोरोनाबाधित नाही, कोरोना रुग्णाची संख्या ही शून्य आहे आणि ही अतिशय चांगली, सकारात्मक आणि दिलासादायक बातमी म्हणावी लागेल आजची.
निश्चितच धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.